एजेंडा एक महिला म्हणून महिला सशक्तीकरणाचे कार्यक्रम आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून चालवतो. शास शासनाच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल, लाडकी बहीण योजना असेल, उज्ज्वला गॅस असेल किंवा हर घर जल शौचालय असेल, ह्या सगळ्या महिला केंद्रीय योजना आहेत. या योजना आम्ही महिलांपर्यंत सक्षमतेने पोहोचवू शकलो पाहिजे, हा पहिला एजेंडा आहे. सर्वात प्रथम मला उमेदवारी दिल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे जेवढे पण आमचे आदरणीय पक्षश्रेष्ठी आहेत ते सर्वांचे आभार व्यक्त करते. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, गडकरी साहेब, बावनकुळे साहेब, शहर अध्यक्ष दयाशंकरजी तिवारी यांचे आभार मानते आणि जेवढे पण वरिष्ठ नेते आहेत त्या सर्वांचं सहकार्य मला लाभलेलं आहे, त्यांनी विश्वास टाकला याबद्दल आभार व्यक्त करते. मी प्रभाग क्रमांक दहा पोलीस लाईन टाकळी क प्रवर्गातील उमेदवार आहे आणि पोलीस लाईन टाकळी हा गेल्या दोन टर्मपासून तिथे काँग्रेस आहे, पण यावेळेला नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे की भारतीय जनता पार्टीचं कमळ तिथे फुललं पाहिजे. लाडकी बहीण योजना आणि जनकल्याणकारी योजनांमुळे जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे की यावेळेस भाजपचा झेंडा त्या ठिकाणी लहरणार आहे.
अ, या निवडणुकीला घेऊन काय अजेंडा आहे?
एजेंडा एक महिला म्हणून महिला सशक्तीकरणाचे कार्यक्रम आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून चालवतो. शास शासनाच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल, लाडकी बहीण योजना असेल, उज्ज्वला गॅस असेल किंवा हर घर जल शौचालय असेल, ह्या सगळ्या महिला केंद्रीय योजना आहेत. या योजना आम्ही महिलांपर्यंत सक्षमतेने पोहोचवू शकलो पाहिजे, हा पहिला एजेंडा आहे. आणि महिला म्हणून सर्व महिलांना या प्रवाहाधारेत पण आपण आणलं पाहिजे राजकीय, हा देखील एजेंडा आहे.
अ, काय सांगणार, या अगोदर रमेश चोपडे जे तुमचे पती होते त्यांना उमेदवारी मिळायची, परंतु यावेळेस तुम्हाला मिळालेली आहे.
बरोबर. बघा, काय राहते, पार्टीचं काही समीकरण असतं, त्या समीकरणामध्ये मी यावेळेला फिट झाली, मागच्या वेळेला ते फिट होते. माझी पहिली उमेदवारी नाही, मी दोन हजार बारामध्ये लढलेली होती. फार थोड्या मतांनी, म्हणजे आमचं वार्डाचं समीकरण जे आहे ते थोडंसं किचकट आहे, त्याच्यामुळे समीकरणाचा भाग आहे, दुसरं काही नाही. रमेशजींचं काम आहे, त्याच बेसवर मी आज या ठिकाणी असं म्हणण्यास हरकत नाही.
ताई, नाव सांगा.
मी डॉक्टर वैशाली रमेश चोपडे, प्रभाग क्रमांक दहा.
अंदर अंदर.